सर्वांना सादर दंडवत प्रणाम. Mahanubhav T V या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मी धनंजय लोणारकर जाळीचादेव येथून करत आहे. जाळीच्या देवाची यात्रा आजपासून म्हणजे अठ्ठावीस जानेवारीपासून सुरुवात झालेली आहे, जे आठ दिवस चालणार आहे. आणि या यात्रेमध्ये यात्रेचा मुख्य दिवस जो आहे तो यात्रेचा मुख्य दिवस आहे एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रात्री आठ वाजता. दंड बाबा, दंड दंड. रात्री आठ वाजता रथ आपल्या जाळीच्या बाबाचा निघणार आहे. आणि हा रथ गोपाल आश्रमातून निघून मंदिरापर्यंत येत असतो. मंदिरापासून गेटपर्यंत, जाळीच्या देवाचं जे मोठं गेट आहे तिथपर्यंत येत असतो. आणि तिथून मग पुन्हा मंदिरात आणि मंदिरातून गोपाल आश्रमात. तुम्ही नक्की यावा. मंदिराची छान सजावट झालेली आहे, तेही तुम्हाला दाखवतो. हे सर्व सजावट तुम्हाला दाखवतोय. गर्दीची सुरुवात बघा. आता ओटीची वेळ आहे. छान असं मंदिर सजवलेलं आहे पूर्ण. हे ओटीसाठी रांग लागलेली, ओटीचे व्हिडिओ वगैरे. यात्रा महोत्सवाची तारीख इथं सांगण्यात आलेली आहे, एक दोन दोन हजार सव्वीस. आता सध्या ओटी सुरू असल्यामुळे गर्दी आहे.
मी जाऊ घरी. मी आणलाय कॅमेरा, शूटसाठी चाललोय मी.
बरं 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 हां, ओटी चालू आहे मध्ये.
येतो
सुंदर असं मंदिर सजवण्यात आलेलं आहे. दंड दंड.
पण मग राष्ट्रात मला सांगितले.
यात्रेची सर्व तयारी झालेली, दुकानं सजलेली आहे, फुलहार. हे आमच्या देवाचे श्री क्षेत्र मासरूळ येथील सद्भक्त हे वर्षभर देवाला फुलहाराची सेवा देत असतात. आम्ही वर्षभर यांच्याकडूनच फुलं घेत असतो. आपल्या गुरुवारी बाबांची जी ओटी असते त्या बुधवारी त्या ओटीचे हार फुलं यांच्याकडनंच असतात. संपूर्ण जाळीचादेव मस्त सजलेलं आहे. वेगवेगळे सुड्यांचे प्रकार बघा. तुम्हाला जर सुडे देवाच्या गाद्या लागल्या त्याही जाळीच्या देवाला सर्व भेटतं. संपूर्ण जाळीचादेव छान सर्व. हे बघा, इथे पण फुलं, आपल्या गाद्या, सुडे, दंड, हे मोरपिसं, दया, हंड्या. इकडं यात्रेची तयारी जय्यत तयारी सुरू आहे. आता या गाड्या तर खूप गाड्यांची गर्दी राहणार आहे. खेळ दंड बाबा, खेळणे, विडावसर, परमेश्वराच्या संबंधातल्या ज्या ज्या वस्तू पाहिजे त्या सर्व भेटतात. दंड. हे सर्व रेवड्या, दंडन, इथे फोटो, आपल्या पंथाच्या संबंधित ज्या काय वस्तू, दंड पंथाच्या, दंड भाऊ, पंथाच्या वस्तू ज्या काय आहेत त्या सर्व आहेत. गाड्यांची गर्दी आता वाढतच जाणार आहे. लहान मोठ्या सर्व गाड्या. पूर्वीच्या काळी आम्हाला भाजीपाला, धावडा, बुलढाणा तिथून आणायला, आता इथं काही प्रमाणात काय अवेलेबल झालेलं आहे.
जसं मी नेहमी सांगतो की आपल्या चक्रवर्ती फाऊंडेशन या संस्थेमार्फत दरवर्षी जे अन्नदान राहतं ते अन्नदान ह्यावर्षी पुन्हा एकदा होणार आहे. अर्थातच हा सर्व तुमचा तुम्हा सर्वांचा सहयोग असतो. माझ्यासारखा काय करू शकतो, फक्त ईश्वराच्या क्रियेला ईश्वराच्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा, आपण निमित्त मात्र व्हायचा, बाकी आपल्या हातात काही नाही. आपल्या यावर्षी अन्नदान गोपाल आश्रमाच्या समोर ही जी गाडी लागलेली या ठिकाणी आहे, जी चक्रवर्ती फाउंडेशनमार्फत दरवर्षी आपण दरवर्षी आपलं अन्नदान ही जी गाडी आहे इथे असतं, पण काही कारणास्तव यावर्षी इथे असणार आहे. हा गोपाल आश्रम दंडवत, हा गोपाल आश्रम, या गोपाल आश्रमाच्या उजव्या हाताला आपलं अन्नदान असणार आहे. जाळीच्या देवाची यात्रेची तयारी सुरू झालेली. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी ज्यांनी ज्यांनी Mahanubhav T V subscribe केली नसेल त्यांनी नक्की करायचं आहे. मी तुम्हाला फक्त रथाची अजून तयारी बाकी आहे, त्यामुळे रथ काय दाखवणार नाही. दंडवत.